चक्क इतक्या मनाने कामाला सांगितलं, चला इतक्या दिवसांनी का होईना यांना कळलं की घरच्या थोरेला थोरले मान द्यायचा असतो. निलांबरी उत्साहाने हळदी कुंकवाचा करंडा उचलते, ती ते कुंकू कुमारिकेला लावणार इतक्यात रेणुका म्हणते.
कुंकवाचा करंडा कुमारिकांना कुंकू लावायला आणि कुमारिकांचा आशीर्वाद घ्यायला.
रेणुका आता पूर्वीला सांगते.
अच्छा, हिला कुमारिकांना कुंकू लाव आणि त्यांचा आशीर्वाद घे.
पहिलं वाक्य
पहिलं वाक्य मग एवढंच घेऊ ना की तो हा कुंकवाचा करंडा पूर्वीच्या हातात ती लावेल कुमारिकांना.
हा पूर्वीला दे, ती लावेल या कुमारिकांना. आणि लगेच पूर्वीला सांगितलं, पूर्वी या सगळ्यांना कुंकू लाव आणि त्यांचा आशीर्वाद घे. हा मान सुद्धा पूर्वीला मिळाला.
गेले गेले गेले.
निलांबरीचा तळपळाट होतो, पण ती काही न बोलता हळदी कुंकू पूर्वीच्या हातात देते. पूर्वी सगळ्या कुमारिकांना कुंकू लावते, त्यांच्याकडे पाहून गोड हसते, टपली मारते, लहान मुलींबरोबर असे मजेशीर इंटरॅक्शन करते आणि नेमकी भावना तिच्या समोर येते. भावना हे सगळं पाहते, तिथे एका खांबापाशी उभी आहे. पूर्वी आणि भावना समोरासमोर आल्यावर पूर्वी एकदम तबकते, कारण इतका वेळ अगदी लहान मुलींना कुंकू लावत होते आणि एकदम भावना समोर आली. पण भावना अगदी मनोभावे पुढे होते आणि आजी म्हणते,
ए
तुम्ही कुंकू लावून ठेवलाय.
नाही, तू सरळ झालीस आणि समोर उभी राहिली.
ए, ही कुमारी नाहीये, ही तर घोडनवरी आहे, घोडनवरी. कुठंही चांगलं पवित्र काम सुरू असलं की ही स्वतःचं अशुभ आणि अमंगल पाहून हजर राहिली म्हणून समजायचं. हे बाई, आमच्या या चांगल्या कार्यक्रमात हा कार्यक्रम आम्हाला महाग पडेल असं काही घडू देऊ नकोस. कृपा करून एवढं करा. हा,
भावना ते सहन होत नाही, ती त्याच मूडमध्ये तिथून निघून जाते. आजी म्हणते भावना निघून गेल्यानंतर
असली अपशकुनी मुलगी कुणाच्या घरामध्ये?
लक्ष्मीला सहन होत नाही. लक्ष्मी म्हणतात, माफ करा, मला माहिती वयाने आणि मानाने तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, पण तरी तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. अक्कू आजी, तुम्हाला माहिती आहे आपण बायका कुंकू का लावतो? असं म्हणतात की दोन भुवयांमध्ये कपाळावर.